या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जयश्रीताई पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन भाजप प्रवेशाबाबत त्यांना निमंत्रण दिलं आहे. जयश्री पाटील यांच्या भाजपमध्ये होणाऱ्या प्रवेशामुळे काँग्रेसला सांगली जिल्ह्यात मोठा फटका बसणार आहे. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांची नातसून असलेल्या जयश्रीताई पाटील यांना काँग्रेसमध्ये डावललं गेल्यामुळं कार्यकर्त्यांच्या मध्ये नाराजी होती. अनेक वर्ष काँग्रेससोबत एकनिष्ठ राहून सुद्धा दादा घराण्यातील व्यक्तींना वारंवार डावललं जात असल्यामुळं जयश्रीताई पाटील यांनी योग्य राजकीय निर्णय घ्यावा असा दबाव मागील काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा होता. त्यातच पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी योग्य राजकीय टायमिंग साधत जयश्रीताई पाटील यांना भाजप प्रवेशाबाबत निमंत्रण दिलं आहे. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अगोदर जयश्रीताई पाटील यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि काँग्रेसला मात्र शहरात मोठा फटका बसणार आहे. किमान दहा ते पंधरा माजी नगरसेवक जयश्रीताई पाटील यांच्यासमवेत भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.